Ichalkaranji महानगरपालिकेच्या वतीने डॉ.बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य आवास योजनेअंतर्गत सफाई कर्मचाऱ्यांचे विशिष्ट प्रकारचे काम विचारात घेऊन ज्या सफाई कर्मचाऱ्यांची सेवा पंचवीस वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त झालेली आहे, अशा सफाई कर्मचाऱ्यांना डॉ.बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य आवास योजनेअंतर्गत मालकी तत्वावर मोफत सदनिका देणे बाबतचा शासन निर्णय झालेला आहे. या कामी पहिली बैठक दिनांक अकरा एप्रिल रोजी झालेली होती. सदर बैठकीत झालेल्या निर्णयानुसार Ichalkaranji शहराचे आमदार डॉक्टर राहुल आवाडे आणि आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, आयु उपायुक्त नंदू परळकर आणि कर्मचारी संघटना प्रतिनिधी यांच्या समवेत दुसऱ्या बैठकीचे आयोजन मंगळवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी महानगरपालिका सभागृहात केले होते. या बैठकीत या योजनेच्या अनुषंगाने मागील बैठकीत झालेल्या निर्णयानुसार या कामाचे सल्लागार पिनाका कन्सल्टंट यांनी प्रोजेक्टरच्या माध्यमातून वॉक थ्रू प्रणालीद्वारे प्रस्तावित इमारतीच्या डिझाईनचे सादरीकरण केले. सदर इमारतीच्या डिझाईनचे सादरीकरण पाहून आमदार डॉक्टर राहुल आवाडे आणि आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्या सूचनेनुसार सर्वानुमते यामध्ये थोडा बदल करण्याचा निर्णय करण्यात येऊन याबाबतचा अंतिम प्रस्ताव दिनांक पाच मे पर्यंत शासनाकडे पाठवण्याची ग्वाही आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांनी दिली. या बैठकीत माजी उपनगराध्यक्ष रवी राजपुते यांनी केलेल्या मागणीनुसार या ठिकाणी सर्व आवश्यक सुविधांसह डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा याच परिसरात बसवण्याची मागणी आयुक्त यांनी केली. या बैठकीत सहाय्यक आयुक्त रोशनी गोडे, विजय राजापुरे, शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर, सहसंचालक नगररचना प्रशांत भोसले, अभियंता बाजी कांबळे, विद्युत अभियंता इसरार बेग, सह सह नगररचनाकार हरिश्चंद्र पाटील, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब कलागते, माजी सभापती राजू बोंद्रे, कामगार नेते प्राचार्य ए बी पाटील, शिवाजी जगताप, के के कांबळे, सुभाष मालपाने, राजेश रजपुते, अविनाश कांबळे, नौशाद जावळे, संजय शेटे, संजय कांबळे, अभियंता बाबासो भोरे, पिनाका कन्सल्टन्सीचे प्रतिनिधी आदी मान्यवर उपस्थित होते.